ईर्षा करणं किंवा जळणं तुमच्यात येतं कुठून? माणसाचं सगळ्यात मोठं दुःख असं आहे की तो स्वतःला कधीही तसं स्वीकारत नाही जसा तो आहे. तो नेहमी इतरांकडे बघतो आणि त्यातून स्वतःमध्ये काहीतरी कमी शोधतो किंवा त्याला स्वतःमध्ये काहीतरी कमी वाटतं. हीच कमतरता आणि अस्वस्थता हळूहळू ईर्षेचं रूप धारण करते. तुम्ही कोणी श्रीमंत पाहता आणि मनात विचार येतो की काश माझ्याकडे पण एवढा पैसा असता तर. कुणी सुंदर दिसतो तेव्हा जळजळ होते की काश मी पण तसे दिसत असतो. कुणी यशस्वी व्यक्ती पाहिला की मनात काहीसा त्रास होतो की माझी ओळख का नाही. पण हे सगळं तुलनेमुळे होते. तुलना नसेल तर ईर्ष्या पण नाही. ईर्ष्या म्हणजे तुलनेचीच मुलगी आहे. बालपणापासून हे विष आपल्याला दिलं जातं. आई वडील मुलाला म्हणतात, पाहिलंस, तुझा भाऊ तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. शेजारचा मुलगा तुझ्यापेक्षा जास्त मार्क आणतो. तुझा भाऊ तुझ्यापेक्षा जास्त आज्ञाधारक आहे. हळूहळू मुलगा शिकतो की तो जसा आहे तसा पुरेसा नाही, त्याला नेहमी कुणातरी दुसऱ्यासारखं व्हावं लागेल. मग तेच बीज ईर्षेच्या झाडात वाढतं. मोठा होऊन तो मुलगा सगळीकडे स्वतःची तुलना इतरांशी करतो. जर त्याचा मित्र नोकरीत त्याच्यापेक्षा पुढे गेला तर तो जळतो. शेजारी नवीन कार आणली तर त्याला त्रास होतो. आणि हा त्रास अनंत आहे, कारण जगात नेहमी कोणीतरी तुमच्यापेक्षा पुढे असेलच. तुमच्या अस्तित्वाशी कुणाशीही तुलना होत नाही. प्रत्येक प्राणी वेगळा आणि अनोखा असतो. गुलाब कमळाशी तुलना करू शकत नाही किंवा करत नाही. आंब्याचं झाड कडुलिंबाच्या झाडाशी तुलना करत नाही. गंगा यमुनेला म्हणत नाही की तू माझ्यापेक्षा जास्त पवित्र आहेस. ते सगळे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सुंदर आहेत. पण माणसाने आपल्या डोक्यात असं जाळं तयार केलंय की सगळीकडे तुलना करावीच लागेल. आणि ज्या वेळेपर्यंत तुलना आहे तिथपर्यंत ईर्ष्याही आहे. ईर्ष्या ही एक विषारी गोष्ट आहे, ज्यामुळे हळूहळू आत्मा मरण पावतो. बाहेरून तुम्ही हसत राहता, इतरांना प्रभावित करत राहता, पण आतल्या आत ईर्ष्या तुम्हाला खात राहते. ती तुमची झोप उडवते, ती तुमच्या मनाची शांतताही उडवते. जेव्हा तुम्ही कोणाला यशस्वी पाहता तेव्हा तुम्हाला काहीच शांतता राहत नाही. तुम्ही सतत विचार करता, माझं काय, मला का नाही मिळालं? पण कधी विचार केला आहे का, ही विचारसरणी तुम्हाला कुठे नेत आहे? इतरांना पाहून असुरक्षित वाटणं त्यांना काहीच नुकसान करत नाही, पण तुमच्या आत एक जळती आग पेटते. ईर्षेचा दुसरा पैलू म्हणजे तुलना. तुम्ही नेहमी स्वतःची तुलना इतरांशी करता, पण विचार करा, ती तुलना शक्य आहे का? सूर्य आणि चंद्राची तुलना करता येते का?
समुद्र आणि आकाशाची तुलना करता येते का? हे असं का? ते सगळं वेगळं आहे, एकदम खास आहे. तसंच तू पण खास आहे. तुमच्यासारखा दुसरा कुणी कधीच नव्हता, कधीही होणार नाही. निसर्गाने तुम्हाला एकदम युनिक बनवलं आहे. जर तुम्ही कुणासारखं व्हायचा प्रयत्न कराल तर तुम्ही स्वतःची खरी ओळख गमवाल. म्हणूनच जग नकली चेहऱ्यांनी भरलंय. सगळे कुणाची तरी नक्कल करतायत. पण खरी मजा तेव्हा येते जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे स्वीकारता. तर पहिलं पाऊल म्हणजे स्वतःला स्वीकारणं. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता, स्वतःला म्हणता, मी जसा आहे तसा ठीक आहे, तेव्हा तुलना संपून जाते. मग तुम्ही इतरांपासून स्वतंत्र होता. तेव्हा तुम्ही जळत नाही, तर त्यांचं यश पाहून आनंदी होत असता. मग तुम्हाला समजतं की निसर्गाने प्रत्येकाला वेगवेगळे उपहार दिले आहेत, वेगळी भेट दिली आहे. कुणाला सुंदरता दिली आहे, कोणाला बुद्धी दिली आहे, कोणाला संगीताची प्रतिभा दिली आहे, कोणाला ध्यानाची खोली दिली आहे. आणि जर तुम्ही ईर्ष्या सोडली तर तुम्हाला दिसेल की अस्तित्वाने तुम्हालाही काहीतरी वेगळं दिलं आहे. कदाचित तुम्ही गाऊ शकत नाही, पण तुमच्यात मौनाचा खजिना आहे. कदाचित तुम्ही श्रीमंत नाही, पण तुमच्याकडे प्रेम आहे. कदाचित तुम्ही प्रसिद्ध नाही, पण तुमच्यात शांती आहे. दुसरं पाऊल म्हणजे जागरूक राहा. जेव्हा कशावरून ईर्ष्या वाटेल तेव्हा लगेच ओळखा. ईर्षेला पळवून लावू नका, तिला दाबू पण नका. बहुतेक लोक ईर्ष्या लपवण्याचा प्रयत्न करतात, आतून जळत असतात पण बाहेर हसतात. पण असं केल्याने ईर्ष्या संपत नाही. जेव्हा ईर्ष्या येईल तेव्हा प्रामाणिकपणे पहा, हो, ईर्ष्या आली आहे. फक्त तिला ओळखणं म्हणजेच बदलाची सुरुवात आहे. जागरूकतेचा प्रकाश अंधार दूर करतो. तिसरं पाऊल म्हणजे कृतज्ञता. दुसऱ्यांकडे बघून ईर्ष्या करण्याऐवजी त्यांचे आभार माना. जर कोणाला यश मिळालं तर असं समजा की निसर्गाने त्याच्याद्वारे एक सुंदर गोष्ट दाखवली आहे. जर कोणी श्रीमंत आहे तर समजा की पैसा हे एक साधन आहे. जर एखादा हुशार आहे तर त्याच्या हुशारीला पाहून आनंद घ्या. जेव्हा तुम्ही इतरांच्या आनंदाला पाहून आनंदी होणं शिकलात तेव्हा ईर्ष्या विरघळते. मग तुमचं मन हलकं होतं. ईर्षेचं उत्तर म्हणजे ध्यान. जेव्हा तुम्ही ध्यानात जाता तेव्हा तुमच्या आतलं केंद्र दिसतं. तिथे कुठलीही तुलना नसते. तिथे ना मोठं असतो ना लहान असतो, यशस्वी असतो ना अपयशी असतो. तिथे फक्त शांतता असते, मूकता असते, आनंद असतो. जेव्हा तुम्ही त्या आनंदाला स्पर्श करता तेव्हा बाहेरची सगळी तुलना निरर्थक वाटते. मग तुम्हाला समजतं की जीवन स्पर्धा नाही, जीवन तर सण आहे. जीवनात द्वेष सोडा, तुलना सोडा, जसे तुम्ही आहात तसे पूर्णपणे जगा.
जर तुम्ही नदी असाल तर नदीसारखं वाहा. जर तुम्ही तारा असाल तर ताऱ्यासारखं चमका. कुणा दुसऱ्यासारखं होण्याचा प्रयत्न करू नका. अस्तित्वाने, निसर्गाने तुम्हाला जसं बनवलंय तसंच सुंदर बना. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता तेव्हा तुमच्या आत आनंदाचा झरा वाहतो. आणि शेवटी लक्षात ठेवा, द्वेष बाहेरच्या लोकांना नाही तर तुम्हाला स्वतःला जळवतो. हे असं आहे जसं एखाद्या व्यक्तीने विष प्यायचं आणि आशा करायची की समोरचा मरणार आहे. जर तुम्हाला मोकळं व्हायचं असेल तर तुलना करण्यापासून बाहेर पडा आणि जेव्हा तुलना थांबते तेव्हा जीवन एखाद्या सणाप्रमाणे बनतं. प्रत्येक क्षण कृतज्ञतेत बदलतो. तुम्ही स्वतःला स्वीकारा, ईर्ष्या ओळखा आणि कृतज्ञ बना. मग तुम्हाला दिसेल की जीवन किती अप्रतिम आहे, किती रंगीबेरंगी आहे. मग तुमच्या आत कुठलाही ताण राहणार नाही. फक्त शांतता राहील, फक्त आनंद राहील. हेच आहे ईर्ष्या आणि तुलनेपासून मुक्तीचा मार्ग. हेच आहे ध्यान, हेच आहे प्रेम आणि हीच आहे मुक्ती. आनंदी राहायचं असेल तर तुलना सोडावी लागेल आणि आपल्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. इतर लोकांच्या आयुष्यात डोकावून आपण त्यांच्याप्रमाणे जगण्याची अपेक्षा ठेवली तर आपण सतत दुःखी आणि उदास राहू. परिणामी आपल्या सगळ्याच गोष्टींवर त्याचा वाईट परिणाम होईल. म्हणून तुलना सोडा आणि आनंदाने जगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.